नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, आपण तुम्हाला माहितीच आहे आपण नेपाळ सिरीज करत आहोत आणि नेपाळ सिरीजमधला हा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी आम्ही आलो आहे काठमांडूमध्ये असलेल्या सर्वात प्रसिद्ध अशा ठिकाणी, ते म्हणजे स्वयंभू मंदिराला, स्वयंभू टेम्पलला. तर हे स्वयंभू टेम्पल आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत कसं आहे ते स्वयंभू टेम्पल आणि का लोक इथं जास्त येतात, कारण की या ठिकाणी असलेलं विशेष असं वर्ल्ड हेरिटेजमध्ये ज्याचं नाव आहे ते असं स्वयंभू टेम्पल आता आपण पाहतोय. चला तर आपण जाऊया आतमध्ये. जर तुम्ही गाडी वरती घेऊन आले तर तुम्हाला या ठिकाणी पार्किंग करावी लागेल आणि गाडी डायरेक्ट मंदिराच्या जवळ येते. आणि जर तुम्ही पायऱ्यांनी खाली यायचं असेल तर खालनं बेसवरनं तुम्ही वरती पायऱ्यांनी पण येऊ शकताय. हा सगळा परिसर बघू शकताय. गाडी लावण्यासाठी थोडीशी पार्किंग आहे आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पार्किंगला जागा असेल तर तुमची गाडी नक्की लागेल. आणि टू व्हीलरला मात्र भरपूर पार्किंग आहे, तुम्ही बघू शकताय. टू व्हीलरला पार्किंग इकडे भरपूर आहे. आणि तसंच जर खाली पाहिलं तर खालच्या बाजूला थोडीशी पार्किंग आहे, परंतु येणारा जो पर्यटक आहे तो मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे थोडंसं पार्किंगचं थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. आत्ता आपण घेतला आहे पास. या ठिकाणी जे तिकीट आहे, जे भारतीयांसाठी जर पाहिलं तर ते तिकीट आहे पन्नास रुपये आणि जर तुम्ही फॉरेनर असाल तर त्यांच्यासाठी तिकीट आहे दोनशे रुपये, म्हणजे दोनशे नेपाळी रुपयेच. तर आपण आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकताय पहिल्यांदा समोर असलेला हा वरती असलेला घुमटाचा सेम हुबेहूब असं हे घुमट पाहू शकताय. आणि समोर ही सगळी लोकं या जो फाउंटन आहे इथं काय करतात तो तुम्हाला सांगतो मित्रांनो. इथे जे खाली पैसे पडलेले पाहायला भेटतात, हे जे चिल्लर आहे हे तुम्ही त्या समोरच्या असलेल्या त्या ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि ती टाकल्यानंतर तुम्ही जे मनोकामना करसाल ती मनोकामना या ठिकाणी पूर्ण होते, असं या ठिकाणचं खरं तर वैशिष्ट्य आहे. त्यामुळे सगळी लोकं या ठिकाणी अशा पद्धतीने आपली आपली मनोकामना पूर्ण करताना पाहायला भेटतात. आता आपण जायचं आहे या या शिड्यांनी वरती. तर आपण आतमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतो ते हे या पद्धतीचं एक स्ट्रक्चर जे की वरती गेल्यानंतर मोठ्या मोठं आहे, ते आपण पाहणार आहे वरती जाऊन. आणि तुम्हाला या मंदिरात येण्यासाठी तुम्हाला इकडनं सुद्धा शिड्या आहे आणि या बाजूने शिड्या, दोन्ही बाजूनी शिड्या आहे. तुम्ही कुठल्याही बाजूने वरती जाऊ शकता पायऱ्यांनी. आणि जर खालच्या बेसपासून यायचं असेल तर तिकडनं सुद्धा एक किलोमीटरपर्यंतच्या पायऱ्या तुम्हाला लागतात. तिकडनं जे लोकं यायचं असेल तर त्या साईडने येतात आणि काही जणांना जर डायरेक्ट गाडी पार्किंगमध्ये यायचं असेल तर इथं पार्किंगमध्ये गाडी आणून तुम्ही वर जाऊ शकताय. तर आपण या परिसर पाहिलेला आहे खरंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणावरनं खाली दिसलेला दिसत असलेला हा काठमांडू शहराचा हा नजारा खरंच पाहण्यासारखा आहे. या ठिकाणावरनं संपूर्ण काठमांडू शहर आपल्याला पाहायला भेटतं आणि या इथूनच तुम्ही काठमांडू शहराचा सगळा नजारा पाहू शकता. तर आता आपण चाललोय वरती आणि या शिड्यांनी जात असताना ह्या शिड्या कमी आहे आणि जर तुम्ही दुसऱ्या पश्चिमेच्या बाजूने येणार असाल तर त्या साईडने शिड्या ज्या आहे ह्या साडेतीनशे इतक्या आहे. स्वयंभू हे नेपाळमधील सर्वात जुन्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे.
गोपाल राजवंशानुसार राजा मानदेव चारशे चौसष्ट ते पाचशे पाच इसवी सन इसवी सन यांच्या पंजोबा राजा वृषदेव यांनी पाचव्या शतकाच्या सुरुवातीला याची स्थापना केली होती. या जागेवर सापडलेला खराब झालेल्या शिलालेखावरून याची पुष्टी होते, जे सूचित करते की राजा वृषदेवाने इसवी सन सहाशे चाळीसमध्ये काम करण्याचे आदेश दिले होते. सम्राट अशोकाने ख्रिस्तीपूर्व तिसऱ्या शतकात या स्थळाला भेट दिल्याचे म्हटले जाते आणि टेकडीवर एक मंदिर बांधले होते, जे नंतर नष्ट झाले.
तर या पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहे आणि खरं तर नेपाळमध्ये आलो ना, नेपाळमधलं जे मंदिर आहे त्यांची जी बनावट आहे खरंच पाहण्यासारखी आहे. आणि आता आपण वरती आल्यानंतर हे बघू शकताय, हा मंदिराचा दुसरा परिसर आहे आणि याच्या आतमध्ये मंदिर आहे जे की आपण इकडे चाललेलो आहे. आणि समोरच्या बाजूला बघता हे बिल्डिंग दिसतानाच खूप आहे आणि कलर भारी मारतात. आणि इथं आतमध्ये आलेलो आहे आपण. खूप सुंदर अशी कारागिरी करतात हे. आणि तुम्ही जर आल्यानंतर दगडावरती विविध दगडांवरती वेगवेगळ्या पद्धतीचे नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. हे बघा, पाहण्यासारखा परिसर आहे. म्हणजे माझी तर पहिलीच वेळ आहे येण्याची, परंतु आल्यानंतर मात्र इथं तुम्ही तुमचं मन रमण असं नेपाळ आहे खरंच. या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला लय भारी भारी पेंटिंग पाहायला भेटते, खरंच मस्त पेंटिंग आहे आणि तुम्ही ह्या पेंटिंगला उपयोग करू शकता. हे बघा, पेंटिंग मस्त आहे, मला आवडतात पेंटिंग इथल्या. वरती पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं खरं तर या ठिकाणचं आकर्षण हे पाहिल्यानंतर खरंच त्याच्याकडं पाहावंसं असंच वाटतंय. हे बघू शकताय हा स्तूप आणि चारी बाजूनी तुम्हाला या स्तूपाचं हे पाहू शकताय. आणि
स्तूपाच्या पायथ्याशी एक घुमट आहे आणि ज्याच्यावर एक एक घनरचना आहे, ज्यावर चारी दिशांना पाहणाऱ्या बुद्धांच्या डोळ्यांनी रंगवलेले आहे. घनाच्या चारी बाजूंच्या वर पाच कोनी तोरण आहे, ज्यावर बुद्धाचे शिल्प आहे. तोरणाच्या मागे आणि वर असे तेरा स्तर आहे. सर्व स्तरांच्या वर एक लहान जागा आहे, ज्याच्यावर गजूर म्हणजे मंदिराचं टोक आहे. तसेच या स्तूपाच्या पायथ्याशी पाच सोनेरी बुद्ध मंदिरे आहेत. त्या सर्वांच्या आत बुद्धांची मूर्ती आहे. पाच तारा मंदिरे आढळू शकतात. त्यापैकी फक्त चार सोनेरी आहेत आणि प्रत्यक्षात ताराची मूर्ती आहे. वज्रधीश्वरी तारा आणि पांढरी तारा यांचे मंदिर रिकामे आहेत.
पंधराव्या शतकामध्ये बोधगया येथील भारतीय बौद्ध भिक्षू आणि मठ अधिपती श्रीपुत्र यांनी स्तूपाच्या पुनर्बांधणीचे नेतृत्व केले होते. जरी हे ठिकाण बौद्ध मानले जात असले तरी बौद्ध आणि हिंदू दोघांमध्येही हे स्थान आदरणीय आहे. असंख्य हिंदू राजे अनुयायांनी मंदिराला श्रद्धांजली वाहिली आहे, ज्यात काठमांडूचा शक्तिशाली राजा प्रताप मल्ल यांचा समावेश आहे, ज्यांनी सतराव्या शतकामध्ये पूर्वेकडील पायऱ्या बांधण्याची जबाबदारी घेतली होती.
तर मित्रांनो, या स्वयंभू मंदिरापाशी आल्यानंतर तुम्हाला बघू शकता छोटी छोटी मंदिरं पण दिसतात आहे. खूप अशी म्हणजे कोरीव काम, नक्षीकाम केलेली मंदिर आहे छोटी छोटी, ती पाहू शकताय. मग आजूबाजूचा परिसरसुद्धा पाहू शकताय, जबरदस्त परिसर आहे. आणि इथनं तुम्हाला जे महत्त्वाचं पाहायला भेटतं इथं आल्यानंतर ते तुम्ही पाहायला पाहिजे, ते म्हणजे संपूर्ण काठमांडू शहराचा नजारा तुम्हाला या एका ठिकाणावरनं पाहायला भेटतो. तर आता आपण पाठीमागं जाऊ. या मंदिराच्या बरोबर समोरच तुम्हाला हा नजारा पाहायला भेटतो. अनेक लोक फक्त तो नजारा पाहण्यासाठी इथे येत असतात आणि भरपूर म्हणजे भरपूर पर्यटक खरं तर ह्या मंदिराकडे येतात, कारण की काठमांडूचं महत्त्वाचं एक अट्रॅक्शन असलेलं या ठिकाणी. तर आपण खालचा नजारा बघूया इकडला. तर हे बघा, तुम्हाला इथनं संपूर्ण काठमांडू शहर पाहायला भेटतंय. इकडला जो परिसर आहे याच्यामध्ये तुम्हाला काठमांडू शहराचा हा परिसर आणि याच्यावरतीच असलेलं हे मंदिर इथे तुम्हाला पाहायला भेटते. जबरदस्त व्ह्यू असलेलं हे ठिकाण आहे आणि त्यामुळंच अनेक लोक या ठिकाणी मोस्ट इम्पॉर्टंट व्हिजिट देतात म्हणजे देतात. असं हे ठिकाण मला तर खूप आवडलेलं आहे. तसं नेपाळमध्ये आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की नेपाळमध्ये पाहण्यासारखं काय आहे. तर मित्रांनो, नेपाळमध्ये एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नेपाळ शहर किंवा नेपाळ हा देश खरंच आवडेल, कारण की खूप युनिक अशा गोष्टी या देशामध्ये आहेत ज्या आपण इथं आल्यानंतर पाहू शकतो. स्वयंभू टेम्पल म्हणून याला ओळखलं जातं. स्वयंभू टेम्पल याच्या आतमध्ये आपल्याला एंट्री करता येत नाही, परंतु याच्या आजूबाजूने तुम्हाला ह्या प्रदक्षिणा घालून तुम्ही आपले मनोकामना या, या, या ठिकाणी मागू शकता, मनोकामना पूर्ण होते. त्यामुळंच खरं तर या संपूर्ण ह्या मंदिराचं, स्वयंभू मंदिराचं आपण प्रदक्षिणा घालून या पद्धतीचे जे चक्र आहे ते आपण इथं फिरवत असतो. हे इथं तुम्हाला दिवे लावण्यासाठी जागा आहे, तुम्ही इथं दिवे लावून तुम्हाला जे मागायचं आहे ते या ठिकाणी मागू शकताय. हे अशा पद्धतीने एक सेक्टर इथं बनवलेलं आहे जिथं तुम्ही जे मनोकामना मनोकामना इथे मागू शकता. असा हा परिसर पाहत असताना खरंच मस्त वाटतंय, कारण की हा जो परिसर आहे खरंच सुंदर आणि या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला थोडीशी दैवी शक्ती आल्यासारखं वाटतंय आणि आपण त्याच पद्धतीचं आपण या ठिकाणी ते पाहू शकतोय.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा स्वयंभू मंदिराचा हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बघ सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या संपूर्ण नेपाळ सिरीजचे सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. जर तुम्ही नेपाळला येणार असाल तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागेवरती. तोपर्यंत बाय बाय.